बऱ्याचदा काही माणसं आपण जे आहोत ते लपून जे नाही ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे आपण जर काळे असू तर मेकअप वगैरे करून गोर असण्याचं दाखवण्याचा प्रयत्न होतो आणि आपला खरा चेहरा उघडा पडूच नये यासाठी सातत्याने प्रयत्न केले जातात. राजकारणामध्ये, समाज सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा अनेक मंडळी असं करत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. परंतु कळत न कळत आपल्या विधानामुळं, आपल्या गुणांमुळं, आपल्या वागण्यांमुळं आपला खरा चेहरा उघडा पडतोच पडतो, यावर अशा मंडळींचा विश्वास नसतो. उलट काहीतरी थातूर मातूर सफाई देऊन वेळ मारून पुढे जाता येईल का याचा प्रयत्न ही मंडळी सातत्याने करतात. आणि असाच एक प्रकार कालच्या दिवशी, कालच्या नऊ जानेवारीच्या दिवशी महाराष्ट्राचे थोर नेते, मी थोर हा शब्द वापरलाय, तुम्ही पण इथून पुढे थोर हा शब्द वापरा, lximanhake साहेब यांनी केलेला आहे. आणि ते परभणीला, परभणीमध्ये दलित बांधव त्यांची जी पोलीस कोठडीमध्ये पोलिसांच्या बेदम मारहाणीमुळे जी त्यांचं दुःखद निधन झालं, त्यात त्यांचा प्राण गेला आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून जी मंडळी लाक्षणिक उपोषण करतायत त्या मंडळींना भेट द्यायला, त्याच्या परिवाराला भेट द्यायला हे महाराष्ट्राचे थोर नेते तिथं गेले आणि वेगळाच प्रकार घडला. असा प्रकार घडला की पुन्हा अशी चूक करण्याची हिंमत lximanhake करणार नाहीत. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर या हत्येचं आता राजकारण सुरू झालेलं आहे. राजकारण हा सरकारी पक्षाची बाजू लावून धरणारी मंडळी या संपूर्ण प्रकरणामध्ये करत आहेत. आणि मग प्रति आंदोलन करणारे, नेहमीच प्रति आंदोलन त्यांचं त्यांची मास्टरी आहे lximanhakeंची. जेव्हा मराठा समाज रस्त्यावर उतरतो, मराठा समाज ओबीसीतून आरक्षण मागतो, तेव्हा हे lximanhake त्यांच्या विरोधामध्ये प्रति आंदोलन करतात. आणि प्रति आंदोलन करत असताना मराठा आंदोलकांना बदनाम करण्यासाठी किंवा मराठा आंदोलकांच्या मागणीचा दाह कमी करण्यासाठी हे lximanhake हे काम करत असतात. आता हे स्वतः भारतीय जनता पार्टीचे खंदे समर्थक आहेत, कारण निवडणुकीच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीला मतं देऊ नका, भारतीय जनता पार्टीला मतं द्या असं अनेक ठिकाणी सभा घेत ते सांगत सुटल्याचं सगळ्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. ते काही झाकून राहिलेलं नाही. शिवाय हे devendrafadnaviसांचे अत्यंत विश्वासू आहेत, सातत्याने ते त्यांच्या संपर्कामध्ये राहतात आणि त्यांच्या तोंडूनच आता तर काही गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत. आणि मग असे हे थोर नेते महाराष्ट्राचे परभणीमध्ये जे दलित समाजाचे सोमनाथ सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीमध्ये ज्यांचा प्राण गेला पोलिसांच्या बेदम मारहाणीमुळे, तर यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी किंवा तिथं जी मंडळी आंदोलन करत होती त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी हे महाराष्ट्राचे थोर नेते तिथे गेले आणि मंचावर जाऊन माईक हातामध्ये घेऊन भाषण करू लागले. त्यावेळेस उपस्थित असलेल्या तरुणांनी या महाराष्ट्राच्या थोर नेत्याची अशी काही जिरवली की तू खाली बस, तू एक शब्द बोलायचा नाही, तू इथे येऊच नको, तुझा संबंध नाही, तू दलित विरोधी आहेस, तू केवळ राजकारण करणारा माणूस आहे, तू भारतीय जनता पार्टीचा आहेस, तू एक devendrafadnaviसांचा माणूस आहेस आणि त्यांच्या तालावर नाचणारा तो माणूस आहे, तुझी इथं सहानुभूती दाखवण्याची आवश्यकता नाही किंवा इथं भाषण करण्याची गरज नाही असं म्हटलं. तेव्हा हाके ओरडून सांगायला लागले की मी भाजपचा नाही, मी देवेंद्र फडणवीसचा माणूस नाही, मी केवळ सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रती संवेदना व्यक्त करायला आलेलो आहे आणि माझा दुसरा हेतू नाही, केवळ त्यांच्या कुटुंबियाला भेटावं आणि या लढाईमध्ये मी पण बरोबर आहे हे सांगायला आलेलो आहे. बाबा या लढाईमध्ये दलित समाजाची जी काही तरुण मंडळी परभणीमध्ये आता आंदोलन करतायत, साखळी उपोषण करतायत किंवा सरकारने जी मदत सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला दिलेली आहे ही मदत त्या कुटुंबियाने नाकारलेली आहे. आणि या कुटुंबियाचं मागणं आहे प्रामुख्याने की ज्यांनी मारहाण केली पोलीस कोठडीमध्ये त्या सर्वच्या सर्व पोलिसांना निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची त्यांची सगळ्यांची मागणी आहे. अशा ठिकाणी हे महाराष्ट्राचे थोर नेते तिथं गेले आणि भाषण करू लागले. तेव्हा एक तरुण उठला, त्या तरुणाने अगदी ते माईकच हिसकावून घेतला पूर्णपणाने आणि बंद कर हे भाषण वगैरे, हे इथं चालणार नाही, तुम्ही मराठा, दलित, मुस्लिम किंवा महाराष्ट्रातल्या विविध जातीमध्ये भांडण लावणारे व्यक्ती आहात, तुमची इथे येण्याची, आम्हाला सहानुभूती दाखवण्याची अजिबात गरज नाही, अशा पद्धतीची अशा पद्धतीने त्यांना सुनावलं. तरीही त्यांचा हट्ट भाषण करण्याचाच होता आणि ते वारंवार सांगत होते की आपल्या भावना मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कानावर घालीन, आपल्या भावना मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगेन, आपल्या भावना किती तीव्र आहेत याची मी जाणीव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना करून देईल. तेव्हा प्रश्न असा पडतो की देवेंद्र फडणवीसांना lximanhakeनी सांगावं इतके lximanhake devendrafadnaviसांचे विश्वासू आहेत का? इतके भारतीय जनता पार्टीचे ते एकनिष्ठ नेते आहेत का? किंवा devendrafadnaviसांनी महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे असंतोष आहे हे पाहण्याची जबाबदारी lximanhake यांच्यावर सोपवली आहे का? कोण आहे ते lximanhake? असे नेमकी यांची पद काय आहे, यांची काय संविधानिक जबाबदारी वगैरे आहे का? किंवा हे फार मोठे सामाजिक कार्यकर्ते असे तर कुणी आहेत का? कोण आहे ते, की कशासाठी हे तिथं गेले होते? आणि म्हणून मग समाजामध्ये काम करणारा एक अत्यंत चांगला कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता असं जर lximanhake यांच्याकडे पाहायचं झालं तर संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर लक्ष्मण देश हाके हे मस्साजोगला का पोचले नाहीत? की संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांबरोबर त्यांनी काय चर्चा केली नाही? किंवा संतोष देशमुख यांच्या हत्यारांना शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी त्यांनी का केली नाही? किंवा संतोष देशमुख या खून प्रकरणामध्ये जे जे कोणी आका आहेत त्या सगळ्यांना त्या सगळ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल पाहिजे, दाखल झाला पाहिजे अशी मागणी lximanhakeने का केली नाही? किंवा या गुन्हेगारी जगताला जे कोणी आश्रय देतात, जे कोणी राजाश्रय देतात, जे कोणी वाढवतात, जे ज्यांनी कोणी पोचलंय अशाने राजीनामे दिले पाहिजेत, अशाने सत्तेच्या बाजूला झालं पाहिजे अशी मागणी lximanhake आपण का केली नाही? आपण सामाजिक कार्यकर्ते आहात ना, या राज्यामध्ये संपूर्ण राज्याचा कारभार आपल्या शब्दामध्ये राज्याचा जो गावगाडा आहे हा सुखा समाधानाने चालावा असं आपल्याला वाटतं ना, तर मग अशी मागणी आपण का केली नाही? आणि आपण संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाला विनाकारण जातीय रंग दिला, ओबीसी आणि मराठा अशा पद्धतीचा वाद पेटवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता मराठा समाजाने कधीही मराठा नेत्यांनी किंवा मराठा समाजाने महाराष्ट्रातल्या ओबीसी यांच्याविषयी काही म्हटलेलं नव्हतं किंवा ओबीसीचा शब्दप्रयोगही केलेला नव्हता. ज्या जमातीमध्ये काही गुन्हेगार जन्मलेले आहेत त्या जमातीतल्या गुन्हेगारांना किंवा त्या गुन्हेगारांना संरक्षण देणाऱ्या आकाला किंवा आकाच्या बापाला जर मराठा नेते दोष देत असतील आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करत असतील तर संपूर्ण ओबीसी समाज अंगावर घेऊन पडण्याचं lximanhake आपणाला काय कारण होतं? आपण कशासाठी संपूर्ण ओबीसी घेऊन मैदानामध्ये आलात आणि संपूर्ण ओबीसी समाजाला पुन्हा एकदा मराठा समाजाच्या विरोधामध्ये उभा करण्याचं पाप आपण वारंवार का करताय? आपण एवढे मोठे सामाजिक कार्यकर्ते वगैरे लागून गेलेले नाही की आपण एखाद्या ठिकाणी जावं, एखाद्याचं सांत्वन करावं किंवा त्यांच्या भावना मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत घालण्याचं पवित्र कार्य तुम्ही करावं. मुख्यमंत्र्याच्या कानावर घालायला त्यांचे आमदार नाहीत का, त्यांचे खासदार नाहीत का, त्यांच्या पक्षाचे नेते कार्यकर्ते नाहीत का? किंवा मुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री आहेत राज्याचे, राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये होत असलेल्या घटनांची डे टू डे माहिती त्यांना त्यांच्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही त्यांच्या कानावर अशा सगळ्या गोष्टी, नाजूक गोष्टी घालण्याची आवश्यकता काय आहे? हा सगळा महत्त्वाचा प्रश्न आहे किंवा फरक आहे. आणि आपण स्वतः तिथे सांगून सांगून टाकलेलं आहे परभणीमध्ये की मी एक प्रकारे अप्रत्यक्षपणे आपण जरी हे सांगितलं असलं तर लोकांना कळलं की आपण देवेंद्र फडणवीसांचे हस्तक आहात. लयच गावरान भाषेत बोलायचं तर देवेंद्र फडणवीसांचे तुम्ही चमचे आहात. देवेंद्र फडणवीसांचा तुम्हाला जो आदेश येतो त्या आदेशाचं पालन करणं किंवा तशा पद्धतीने सोंगट्या टाकत महाराष्ट्रामध्ये फिरणं हे तुमचं काम आहे. वास्तविक पाहता तुम्ही मराठवाड्यातले सुद्धा नाही, म्हणजे मराठवाड्यामध्ये जे आंदोलन सध्या सुरू आहे, जी घटना मराठवाड्यामध्ये घडली आहे त्या मराठवाड्याचे सुद्धा तुम्ही नाही. त्यामुळं विनाकारण स्वतःहून माझं घ्या म्हणून लोकांच्या समोर जायचं आणि मग लोक जर आपल्याला जाहीर सभेमध्ये आपले वाभाडे काढत असतील, आपल्या तोंडापासून तर माईक हिसकावून घेतला असेल तर यापेक्षा दुसरी बेइज्जती ती कोणती असते का? हल्ल्यानंतरच हल्लं म्हणायचं असतं, असा एक प्रश्न आता निर्माण झालेला आहे. परंतु हे lximanhake महाशय यांचा आता चोवीस तास उद्योग झालेला आहे की सरकारी पक्ष जो आहे किंवा सरकारच्या बाजूला सरकारच्या बाजूनं सातत्याने बोलत राहायचं, सरकारच्या बाजूनं वातावरण निर्मिती करायची किंवा एखादं आंदोलन जर सरकारला अडचणीचं ठरत असेल तर त्या आंदोलनाच्या विरोधामध्ये प्रति आंदोलन उभं करण्याचं काम या महाशयांकडे आहे, या lximanhake साहेबांच्याकडे आहे. म्हणून मी त्यांना थोर नेते असं म्हटलेलं आहे. तर असे हे थोर नेते जेव्हा परभणीमध्ये जातात आणि परभणीमधले दलित बांधव या थोर नेत्याची जागा नेमकी कुठे आहे हे दाखवतात, तरी सुद्धा या थोर नेत्याला आपलं काही चुकतंय असं वाटत नाही. माझं घ्या, माझं घ्या, माझं घ्या म्हणत फिरणारा आणि मी देवेंद्र फडणवीसांसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी फार मोठं काम करतोय हे दाखवण्याचा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. आणि मग जसे पडळकर आणि सदा खोत ही दोन वाचाळ मंडळी शरद पवारांना शिव्या देऊन देऊन आमदार झाली, अशाच पद्धतीनं आपल्याला आमदार होता येईल का? याच्यासाठी कारण नसताना कुठे सापडेल त्या सभेमध्ये शरद पवारांवर शिव्या द्यायच्या किंवा पवार खानदानाच्या वर शिव्या द्यायच्या आणि आपण कसे बहादूर नेते आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा, हा त्यांचा स्वतःचा व्यक्तिगत स्वार्थ आहे. ओबीसी समाज किंवा जे मंडळी आता जी ओबीसी मंडळी जी आंधळे लोक आहेत lximanhake यांच्याकडे पाहणारे की हा ओबीसींचा नेता आहे, ओबीसींचा नेता वगैरे हा नाही, हा एक अत्यंत स्वार्थी मनुष्य आहे, याला सुद्धा राजकारणामध्ये प्रवेश करायचा आहे. कुठं विधान परिषद मिळते का, कुठं आमदारकी मिळते का, एखादं महामंडळ मिळतं का, यासाठी चाललेला हा संपूर्ण प्रकार पूर्णपणाने दिसतो आहे. हे काही निष्काम कर्मयोगी वगैरे नक्कीच नाहीत आणि Manoj jarange patil आणि lximanhake यांची तुलनाच होऊ शकत नाही. मनोज जरांगे पाटलांनी स्वतःचं आयुष्य समाजासाठी फेकून दिलेलं आहे, उद्ध्वस्त केलेलं आहे. ना घर आहे, ना दार आहे, ना संसार आहे, ना बँक आहे, ना बॅलन्स आहे, काही नाही. रात्रंदिवस तो समाजासाठी काम करतो आणि अशा एका व्यक्तीला बदनाम करण्यासाठी किंवा sureshdhus सारख्या एका चांगल्या आमदाराला बदनाम करण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टीनेच बहुतेक मुख्यमंत्र्यांनीच lximanhake यांच्या खांद्यावर टाकलेली असावी. त्यामुळे lximanhake हे मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्राचे lximanhake मराठवाड्यामध्ये लोकांच्या अश्रू पुसत चाललेले आहेत. विनोद आहे हे. यांना यांना हे समजतं का आपण कुठे जात आहोत, आपण कोणाशी बोलत आहोत, आपण काय करत आहोत, लोक आपले कशा पद्धतीने वाभाडे काढत आहेत किंवा आपलं बोलणं, आपली नौटंकी, आपले नाटकीपणा लोकांच्या पूर्णपणाने लक्षात आलेला आहे. तर lximanhake यांनी सरळ सरळ भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृतपणे प्रवेश करावा, भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून काम करावं, जाहीरपणानं devendrafadnavis साहेबांचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून जाहीरपणानं काम करावं. असं ताकाला जाऊन गाडगं लपवण्याची काय आवश्यकता आहे किंवा मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली अशा पद्धतीची भूमिका घेण्याची तर काय आवश्यकता आहे. निश्चितपणानं lximanhake हा देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावर नाचणारा थोर नेता आहे महाराष्ट्रातला. ही गोष्ट आता लपवून राहिलेली नाही, कारण परभणीच्या सभेमध्ये ते वारंवार सांगत सांगण्याचा प्रयत्न करत होते की तुमच्या भावना मी मुख्यमंत्र्याच्या कानावर घालतो. मुख्यमंत्र्याच्या कानावर भावना lximanhake घालतायत म्हणजे भारतीय जनता पार्टीची आता दिवाळखोरी झाली की काय? स्वतःला फार मोठा पक्ष समजून घेतात भारतीय जनता पार्टीचे नेते, त्यांच्याकडे आता कार्यकर्ते उरले नाहीत किंवा या भागामध्ये त्यांचे आमदार बिमदार त्यांची सगळी डोळे नाक कान बंद झालेत की काय, का त्यांची वाचा गेली आहे मराठवाड्यातल्या भारतीय जनता पार्टीतल्या सगळ्या आमदारांची खासदारांची की ते परभणीमध्ये काय चाललंय किंवा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे अशी भावना ते मुख्यमंत्र्याच्या कानावर घालू शकत नाहीत का? त्यासाठी lximanhake पकडून आणावा लागतो का? आणि लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून सोमनाथ सूर्यवंशीच्या भावना मुख्यमंत्र्याच्या कानावर जाणार आहेत का? खरं म्हणजे जी घटना ज्या क्षणाला घडते त्या क्षणापासून त्या घटनेचा कस शेवटपर्यंत तड लावण्याचं काम या राज्यातली दलाल माध्यमं सोडून बाकी सगळे मीडियातली मंडळी सातत्याने करत आहेत आणि मुख्यमंत्र्याच्या कानावर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये चालू असलेल्या प्रत्येक गोष्टीची बातमी पडते, प्रत्येक भावना मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवते. त्यामुळे परभणीच्या प्रकरणातली म्हणजे सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांच्या भावना किंवा त्यांच्या समर्थकांच्या भावना किंवा समाजाच्या भावना मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठीची जी काही दलाली करण्याची भाषा lximanhake करतायत ती भाषा करण्याची आवश्यकता नाही. lximanhake आपण कुणीही नाहीत, आपण मराठवाड्यामध्ये येऊच नका. मराठवाड्यामध्ये भरपूर नेते आहेत, सर्व पक्षाचे नेते आहेत. भारतीय जनता पार्टीकडे एक मोठी फौज आहे. तुमच्यासारख्या मधल्या माणसाची गरज भारतीय जनता पार्टीला सुद्धा नाही. परंतु तुम्हाला तुम्हाला आमदार व्हायचंय, विधान परिषदेवर जायचंय, तुम्ही स्वतः काय तर अभ्यासू बुद्धिवंत वगैरे म्हणून आणि आपण ओबीसींचे कसे नेते आहोत हे दाखवण्याचा आपला प्रयत्न आहे. ओबीसींची चळवळ चालवायला छगन भुजबळ खंबीर आहेत, मजबूत आहेत ते, आणखीन त्यांना काही झालेलं नाही. किंवा पडळकर आता आहेत, बाकी सगळी मंडळी आहेत, तुमची काय आवश्यकता होती? परंतु आता तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी विधान परिषदेवर तरी आपला नंबर लागतो की काय लागावा यासाठी आपली धडपड सुरू आहे आणि त्यासाठी आपण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहात. त्यामुळे आपण थांबा, आपण महाराष्ट्राचे खूप थोर नेते आहात ही गोष्ट आता महाराष्ट्राला पूर्णपणे कळलेली आहे. ती अधिक दाखवण्याचा प्रयत्न यापुढच्या काळामध्ये जर कुठल्या व्यासपीठावर तुम्ही केला तर लोक तुमचा माईक हिसकावल्याशिवाय नक्कीच राहणार नाहीत. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.